नमस्कार रसिक श्रोते हो, आजची कथा मजेशीर आहे, माणसाचा स्वभाव व्यक्त करणारी. कथेचं शीर्षक आहे पापाजीची पिकनिक. लेखक रत्नाकर मतकरी. संग्रह आहे सोनेरी सावल्या. ऐकूया पापाजीची पिकनिक. एके दिवशी माझा बँक मॅनेजर मित्र मला म्हणाला, या वीकेंडला खंडाळ्याला येतोस का मजा करायला? एका दोस्ताने आपल्याला आमंत्रण दिलंय. त्याचा बंगला आहे खंडाळ्याला? नाही, त्याचा नाही आहे, पण दर 2 महिन्यांनी एखाद्या शनिवार रविवारी तो तिथला एक ठराविक बंगला भाड्याने घेतो आणि आपल्या खर्चाने मित्रमंडळींना तिथे घेऊन जातो. अरे वा, भलताच रंगेल दिसतोय तुझा हा दोस्त, आणि दानतवाला पण. करतो काय रे तो? आहे माझ्यासारखाच रे, एका ब्रँचचा मॅनेजर. पण त्याची बायको आहे इंडस्ट्रियलिस्टची एकुलती मुलगी, त्यामुळे सासरचा रगड पैसा आलाय त्याच्याकडे. त्याच्या जोरावर शेअर मार्केटमध्ये चिक्कार उलाढाली करतो तो. बेट्याच्या हाताला गुण आहे, अजूनपर्यंत कधी डुबला नाहीये. बरं, तू येणार आहेस का मग? वीकेंड मजेत घालवण्या इतकंच या दिलवाल्या आदमीला भेटण्याचं मला आकर्षण वाटलं. मी येतो म्हटलं. शनिवारी दुपारी आम्ही ठरवल्याप्रमाणे दादरला प्रीतमजवळ भेटलो. मित्राने त्याच्या या दोस्ताशी माझी ओळख करून दिली. हा पापाजी, आमचा सर्वात लोकप्रिय दोस्त. पापाजीला त्याचं नाव शोभत होतं. सैल अंगाचा, धबधबीत गोरा, फुगीर गुलाबी गालांचा आणि विरळ होऊ लागलेल्या केसांचा पापाजी बदामी सफारी सूटमध्ये आला होता. ट्रिपला जायचं म्हणून टी शर्ट पॅन्ट किंवा बॅगी शर्ट पॅन्ट घालून आलेल्या सगळ्या पब्लिकमध्ये भारदस्त कपड्यांमुळे आणि अर्थातच भारदस्त व्यक्तिमत्वामुळे तो उठून दिसत होता. त्याचा आवाजही भरदार होता. मला किंचित जादाच नम्रतेने वाकून म्हणाला, आल्याबद्दल आभारी आहे. आपण यावं अशी माझी कधीपासून इच्छा होती. आमच्याबरोबर आणखीन 6 जण यायचे होते. त्यांची वाट पाहत आम्ही तिथेच थांबलो. थोड्या वेळाने एक पांढरी अँबॅसेडर आली आणि तिच्यातून 6 जण उतरले. त्यांच्यात एक जण थोडा मध्यमवयीन होता, बाकी तिशी जवळचे होते.
गाडीच्या कॅरियरवर, आत डिकीत सगळी मिळून 5-6 वाद्य ठेवलेली होती. त्याच्यातले 5 जण ऑर्केस्ट्रामध्ये वाजवतात, हौस म्हणून. एरवी ते बँकेतच काम करतात, माझा मित्र मला म्हणाला. आल्याबरोबर त्या 6ही जणांनी पापाजीला अभिवादन केलं. पापाजीने दबल्या आवाजात त्यांना उशीर केल्याबद्दल शिव्या हसडल्या. <laughs> अशी प्रेमळपणे शिव्या देण्याची पापाजीची नेहमीचीच पद्धत असावी, कारण त्या तरुणांनी हसून त्या शिव्यांचा स्वीकार केला. पापाजीने अँबॅसेडर बरोबरच आणखीन एक फियाट सांगून ठेवली होती. खंडाळ्याला जाताना याच 2 गाड्यात तो नेहमी भाड्याने नेतो असं मला माझ्या मित्राने सांगितलं. पण आज दुसऱ्या गाडीचं काहीतरी बिनसलं होतं. ते दुरुस्त करून ड्रायव्हर गाडी घेऊन येणार होता. त्याची वाट पाहत पुन्हा थांबून राहावं लागलं. मग बरीच फोनाफोनी झाली. दुसरी एखादी गाडी मिळते का पाहिलं, नो चान्स. शनिवारी संध्याकाळी कुठली गाडी मोकळी मिळणार? अखेरीस मूळचीच गाडी आली. पण नेहमीचा ड्रायव्हर आमच्याबरोबर येणार नव्हता. सायनला ड्रायव्हर बदलणार होता. या भानगडींमध्ये भरपूर वेळ गेला. 5:30 वाजून गेले तरी आम्ही सायनमध्येच होतो. बदली ड्रायव्हरची वाट पाहत आम्ही बसलो असताना वेळ घालवण्यासाठी म्हणून इराण्याकडे थोडी बियर मागवली. जरा स्वस्तपणे बियर पिऊ लागलो. इतक्यात ड्रायव्हर आला. आम्ही घाईघाईने निघालो. मी काउंटरवर 100ची नोट ठेवली. एवढ्यात एक जाडजूड हात माझ्या खांद्यावर पडला. मी वळून पाहतो तोच मला सफाईने बाजूला करून पापाजीने बिल देऊन टाकलं. आम्ही गाडीत बसत असतानाच ऑर्केस्ट्रा ग्रुपमधला सुधाकर माझ्या कानाशी लागला. हे बघ, ह्या ट्रीपमध्ये मुंबईहून निघाल्यापासून कसलाही खर्च दुसऱ्या कोणी केला तर पापाजी तो अपमान समजतो. तुम्ही आज पहिल्यांदाच आला आहात म्हणून तुम्हाला हे सांगतोय. आम्ही खंडाळ्याला पोहोचेपर्यंत 9 वाजून गेले होते. घाईघाईने आम्ही कपडे बदलले आणि बंगल्याच्या मुख्य दिवाणखान्यात हजर झालो. बजावणाऱ्या मंडळींनी वाद्य लावायला घेतली. पापाजी माझ्या मित्राला मदतीला घेऊन मद्यपानाची तयारी जातीने करू लागला. 9:30 वाजत आले होते. एकाने क्लॅरोनेटवर एक धून वाजवायला सुरुवात केली.
लगेच दुसऱ्याने अकॉर्डियनची साथ दिली. ड्रम सेटवाल्याचे हात शिवशिवत होतेच. क्षणार्धात आवारा हूँ हूँ आवारा हूँ ह्या सुरांनी दिवाणखाना भरून गेला. थांबा थांबा थांबा, आपला मांसल हात वर करून पापाजी ओरडला. त्याबरोबर संगीत खाडदिशी बंद झालं. पापाजीने सांगितल्याशिवाय या मंडळींनी सुरुवात केलीच कशी वाजवायला? माझ्या शेजारी बसलेला बँकवाल्या ग्रुपमधला मध्यमवयीन गृहस्थ म्हणाला, त्यात काय झालं, आपण सगळे इथे मजाच करायला आलो आहोत. मी म्हटलं, मग त्यांना वाटेल तेव्हा त्यांनी वाजवलं तर झालं काय एवढं मोठं? मध्यमवयीन गृहस्थ माझ्याकडे थक्क होऊन पाहत राहिला. मी काहीतरी जगावेगळं सांगतोय असा भाव त्याच्या मुद्रेवर होता. पण 5च मिनिटांनी पापाजीने हुकूम सोडला, हं, आता वाजवा. त्याबरोबर बजवय्यांनी दुसरंच कुठलं तरी गाणं वाजवायला सुरुवात केली. पण मगाची उत्स्फूर्तता आता त्या वाजवण्यात नाही असं मला तरी वाटलं. पापाजीने एकेकाला गायचा आग्रह सुरू केला. दोघे चौघे सर्वांच्या ओळखीची फिल्मी गाणी, त्यातले काही शब्द आठवतायत, काही आठवत नाहीयेत, अशा पद्धतीने गायले. मी पापाजीला म्हटलं, पापाजी तुम्ही गाना गा. गाऊ दे, गाऊ दे बाकीच्यांना, पापाजी उदारपणे म्हणाले. मी काय नंतर आहेच. पापाजी नेहमी शेवटी गातो, मध्यमवयीन गृहस्थ भाविकपणे म्हणाला. सगळ्यांचं झाल्यानंतर. चांगलं गातो का? मी विचारलं. हो तर, त्याने माझ्या अज्ञानाविषयी कीव वाटल्यासारखं म्हटलं. पापाजीच्या गाण्याविषयी माझी उत्सुकता खूप वाढली. मी माझ्या मित्राला विचारलं, कुणाकडे शिकलाय? मित्र म्हणाला, काय माहीत नाही, पण असा सभा समारंभामध्ये गातो. काहीशा घाईघाईने 2-3 पेग एकामागून एक पिऊन पापाजी गाणं म्हणायला उभा राहिला. डाव्या हातात माईक धरून त्याने उजवा हात वर केला आणि सायलेन्स असं ओरडून सर्वांना गप्प बसायला लावलं. नंतर डोळे मिटून एक हात ओवाळल्यासारखं करत त्याने अत्यंत गंभीरपणे सुरुवात केली. ये रात ये चांदनी फिर कहा, सुन जा दिल की दास्तां.
पापाजीचा आवाज वाईट नव्हता. माईकवरून तो कसा पोचवायचा हेही त्याला बऱ्यापैकी अवगत होतं. मात्र अधूनमधून तो फार बेसूर होई. अशा वेळेला मला त्या वादकांची कीव यायची. पण त्यांना पापाजीच्या गाण्याची सवय असावी, कारण ते मन लावून वाजवत होते. दोन गाण्यांच्या मध्ये दारू पित होते. तलत मेहमूदपासून किशोर कुमारपर्यंत अनेक गायकांचा उद्धार करून पापाजी गायचा थांबला तेव्हा 10:30 वाजत आले होते. गाणं संपताच अर्धा पेग कच्चाच पिऊन त्याने एकदम जाहीर केलं, बस अब खाना खाते है. त्याबरोबर सगळे उठले आणि आपापल्या वाद्यांना गवसण्या घालू लागले. मी मित्राला म्हटलं, हे काय, आत्ता आत्ताच जरा रंग चढायला लागला होता, थोडीफार कीक लागू पाहत होती आणि एवढ्यात थांबायचं. मित्र म्हणाला, पापाजीचं म्हणणं असतं की प्यायची तेवढी प्यावी, पण 11:30पर्यंत सगळ्यांनी जेवून झोपायचं, सकाळी लवकर उठायचं. हा, लवकर उठायचं इथे कशाला? जाताना पनवेलच्या जवळ एक ताज्या मटणाचं दुकान आहे, तिथनं घरी मटण न्यायचं असतं पापाजीला. म्हणजे सकाळी उठून लगेचच परत जायचं आपण मुंबईला? हो, पापाजीने तसंच ठरवलेलं असतं. अरे अरे, पण हा मूर्खपणा आहे. आपण इथे आल्यासारखं एका दोन प्रहर राहायला नको का? जरा इकडे तिकडे भटकायला नको? पापाजीला आवडतं भटकायला, पण त्याला घरी ताजं मटण न्यायचं असतं ना. मग उगीच आलो आपण इतक्या लांब. दारू काय, मुंबईला कुणाच्याही दिवाणखान्यात बसून पिता आली असती. मी खट्टू होऊन म्हटलं. त्यावर माझा मित्र काही बोलला नाही, पण इतरांबरोबर आम्ही जेवायलाही गेलो नाही. आम्ही आमचं जेवण खाली आमच्या खोलीत पाठवायला सांगितलं. खोलीत जाण्याआधी मी एकच केलं, पापाजी सोडून बाकी प्रत्येकाला सांगून ठेवलं, जेवल्यानंतर तुम्हाला लगेच झोपायचं नसलं तर आमच्या खोलीवर या, गप्पा मारूया काय. आणि काय आश्चर्य, 12 वाजल्यानंतर एक एक जण दारावर टकटक करून गुपचूप आमच्या खोलीत आला, जशी काही आम्ही एखाद्या गुप्त संघटनेची बैठक बोलावली होती.
पापाजी झोपी गेला होता, पण त्याला चाहूल लागून जाग येऊ नये म्हणून इतक्या सावधपणाने सगळे खाली उतरून आले होते. मी त्यांना विचारलं, तुम्हाला झोप येत नव्हती तर तुम्ही गाणी म्हणत गप्पा मारत हॉलमध्येच का बसला नाही? लवकर झोपायला का गेलात? <laughs> कोणी काहीच बोललं नाही. सगळे एकमेकांकडे पाहत राहिले. मग मीच म्हटलं, पापाजीला जागरण चालत नाही म्हणून ना. त्यांचं गप्प राहणं हेच त्यांचं उत्तर होतं. मी म्हटलं, मला कुणाच्या विरोधात काही बोलायचं नाही आहे. पापाजीशी माझी आजच ओळख झाली, तेव्हा तो माणूस चांगला वाईट मला काहीच माहीत नाही. माझा विरोध आहे तो त्याच्या वृत्तीला. कॉलेज, ऑफिस इथली शिस्त वेगळी, पण इथे मजा करायला आल्यानंतरही तुम्ही त्याचे हुकूम पाळता. <laughs> काहीतरीच बाबा. ट्रीप त्याने काढलेली असते, सगळा खर्च त्याने केलेला असतो. सुधाकर बिचकत बिचकत म्हणाला, अरे असा कितीसा खर्च आहे हा, त्यातनं तुम्ही सगळे मिळवते आहात. मनात आणलं तर तुम्ही नाही का ड्रिंक्सच्या किंवा प्रवासाच्या खर्चासाठी वर्गणी काढू शकत? हं, शकता की नाही? पापाजीला आवडणार नाही तसं केलेलं. ठीक आहे, मग तो नाही येणार ट्रिपला, तुम्हालाही मग त्याच्या बेसूर गाण्यांना साथ करावी लागणार नाही. मी म्हणालो, तुम्ही स्वतःला हवी तशी मजा करू शकाल, हवं तेव्हा गाऊ, वाजवू, झोपू, उठू शकाल. त्यात काही कठीण आहे का? 5-25 रुपयांचा तर प्रश्न आहे. सगळे सावधपणे ऐकत होते. मी पुढे म्हटलं, अरे तुमच्या लक्षात कसं येत नाही? ही गोष्ट दिसते लहान, पण याच्या मागचं तत्व महत्त्वाचं आहे. 5-25 रुपयांसाठी तुम्ही प्रत्येक जण स्वतःच्या मनासारखं वागण्याचं स्वातंत्र्य विकताय आणि 1000-1200 रुपयांमध्ये पापाजी ते विकत घेतोय. पापाजी छोटा आहे, पण जगात मोठे हुकुमशहा देखील असेच तयार होतात. दुसरे लोक थोडक्यासाठी विकले जायला तयार होतात म्हणून. थोडासा मोह सोडला तर स्वातंत्र्य गमवावं लागणार नाही. मी म्हणालो, तुम्हीच विचार करा, स्वतःच्याच पैशाने मजा केली तर काय होणार आहे? हं, काय होणार आहे? किंवा नाही परवडत मजा म्हटलं किंवा मोहच ठेवला नाही तरी काय होणार आहे? हं, काय होणार आहे? विकलं तर जावं लागणार नाही, ताठ मानेने जगता तर येईल. त्यानंतर ते सगळे मोकळे झाले. पहाटे 3 वाजेपर्यंत गप्पा मारत बसले. सकाळी 10:30ला मी आणि माझा मित्र उठलो, पापाजीची जिरवल्याच्या आनंदात.
पण थोड्याच वेळात आमचा आनंद पुरता झाकोळून गेला. बंगला रिकामा झाला होता आणि आम्हाला दोघांनाच मागे ठेवून हे सगळे पापाजीबरोबर निघून गेले होते. कथा इथे संपली आहे. एका साध्या गोष्टीतून केवढं मोठं तत्व लेखकाने सांगितलंय. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.